हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, कधी कधी भूक नसते आणि अगदी हलकं फुलकं काहीतरी खावंसं वाटतं. तर त्यासाठी बघा इथे मी तांदूळ घेतले आहेत, इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून ते दोन पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर मोहरी घेतली आहे, जिरं घेतलं आहे आणि हळद घेतली आहे. तर बघा, फार जास्त काही साहित्य लागत नाही आणि फार वेळ लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये एक पळी इतपत तेल घातलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर बघा एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता जिरी, मोहरी आणि हळद तेलावरती परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर मग हा हळद जी आहे ती जळू शकते. आता लगेचच आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता इथे तांदूळ मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले होते. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता बघा, तांदूळ देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहे एक मिनिटभर. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे तांदूळ मी एक मिनिटभर तेलावरती परतून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तुम्ही कितपत भात बनवताय, कितपत तांदूळ घेतले त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तुम्ही कोणता तांदूळ वापरताय त्यानुसार तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर इथे बघा मी दीड ग्लास पाणी यामध्ये घातलं आहे. तर बघा, पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मीठ घातल्यानंतर मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकरची कुकरचं झाकण लावून ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर इथे पाहू शकता मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा कुकर पूर्णपणे थंड झाला की यामधली संपूर्ण हवा निघून गेली की आपल्याला झाकण खोलायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा आपला हा जिरी मोहरी टाकून फोडणीचा भात तयार झालेला आहे. तर बघा अगदी हलकं फुलकं खावंसं वाटलं तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने फोडणीचा भात बनवू शकता. फार जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये होतो. तुम्ही या भाताबरोबर लोणचं आणि पापड खाल्ला तर ते आणखीनच छान लागतो. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा फोडणीचा भात बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.